Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
खरं म्हणजे याचं मी सर्व श्रेय आमचे सहकारी जयकुमारजींना देतो. त्यांच्या चेहऱ्यावरचा मी आनंद जो पाहतोय आज, एक स्वप्नपूर्तीचा आनंद झालाय दिसतोय. एवढा प्रचंड कष्टाचा प्रवास या सगळ्या पाण्याच्या उपलब्धतेबद्दल त्यांनी जो केला आहे आणि मला राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचाही खरं अभिनंदन करायचं आहे की त्यांनी प्रत्येक वळणावर माननीय जयकुमारजींच्या या स्वप्नपूर्तीसाठी आपलं पाठबळ दिलं, निधी उपलब्ध करून दिला आणि या दुष्काळी भागांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आज तो पाहतो मी, तो सगळा एक मला वाटतं आपल्या सगळ्यांचा उत्साह वाढवणार आहे.
मंत्री जयकुमार गोरे हेच माण खटावला सुजलाम सुफलाम करतील नामदार राधाकृष्ण विखे पाटील. जिहे कठापूर योजनेच्या पाण्याचा राणंद तलावात झाला जलपूजन. ज्या मायभूमीनं एका गरीब कुटुंबातील भूमिपुत्रावर पूर्ण विश्वास ठेवत सलग चार वेळा विधानसभेत पाठवलं, तोच भूमिपुत्र सर्वांच्या आशीर्वादामुळे मंत्री झाला आणि मायभूमीचं डोक्यावर असलेलं ऋण फेडण्यासाठी सज्ज झालाय. सुरुवातीपासूनच या माण खटावला हिरवगार करण्याचं स्वप्न उराशी ठेवलेल्या जयकुमार गोरे यांनी सतत प्रयत्नांची पराकाष्ठा करून या मतदारसंघातील इंच न इंच जमीन पाण्याखाली आणण्याचा विडा उचललाय. त्यांचं हे स्वप्न लवकरच सत्यात उतरणार असून मंत्री जयाभाऊ हेच फक्त माण खटावला सुजलाम सुफलाम करतील असा ठाम विश्वास जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी उपस्थित जनतेला दिला. राणंद तालुका माण येथील तलावात जिहे कठापूर जलसिंचन योजनेच्या सोडण्यात आलेल्या पाण्याच्या जलपूजन कार्यक्रमात नामदार विखे पाटील बोलत होते. माण मतदारसंघातील राणंद तलाव इथं ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे आणि जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते आंधळी धरणातून राणंद तलावात नामदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या अथक प्रयत्नातून गुरुवर्य कैलासवासी लक्ष्मणरावजी इनामदार जिहे कठापूर आंधळी उपसा सिंचन योजनेअंतर्गत प्रथमच ग्रॅव्हिटीनं आणलेल्या कृष्णामाईच्या पाण्याचा जलपूजन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी विविध मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त करत मंत्री जयाभाऊंचं कौतुक केलं. दरम्यान यावेळी सातारा जिल्हा परिषदेचे माजी सदस्य व सातारा व जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्राध्यापक एन एस गोडसे उर्फ बंडा गोडसे सर आणि सामाजिक कार्यकर्ते युवा नेते अक्षय थोरवे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. विशेष म्हणजे राणंद तलावात मोठ्या दाबानं पडणाऱ्या ग्रॅव्हिटीनं आणलेल्या पाण्यात भिजत मंत्री जयाभाऊंनी आनंद व्यक्त केला. कार्यक्रमास माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, सोनिया गोरे, अर्जुन तात्या काळे, भाजपा सातारा जिल्हा माजी अध्यक्ष धैर्यशील दादा कदम, कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे, फलटणचे आमदार सचिन पाटील, सातारा जिल्हा परिषदेचे माजी सदस्य शिवाजीराव शिंदे, श्री सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे आबा, माजी सभापती अतुलदादा जाधव, ज्येष्ठ नेते भीमराव काका पाटील, खटाव तालुका भाजपा अध्यक्ष अनिल माळी, माण तालुका भाजपा दहिवडी मंडल अध्यक्ष गणेश सत्रे, म्हसवड मंडल अध्यक्ष प्रशांत गोरड तसेच भाजपाचे वरिष्ठ अधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
खुलेलं आहे जे कटापूर योजना खूप मोठा सक्सेस म्हणावा लागेल. काय सांगाल आपण?
खरं म्हणजे याचं मी सर्व श्रेय आमचे सहकारी जयकुमारजींना देतो. त्यांच्या चेहऱ्यावरचा मी आनंद जो पाहतोय आज, एक स्वप्नपूर्तीचा आनंद झालाय दिसतोय. एवढा प्रचंड कष्टाचा प्रवास या सगळ्या पाण्याच्या उपलब्धतेबद्दल त्यांनी जो केला आहे आणि मला राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचाही खरं अभिनंदन करायचं आहे की त्यांनी प्रत्येक वळणावर माननीय जयकुमारजींच्या या स्वप्नपूर्तीसाठी आपलं पाठबळ दिलं, निधी उपलब्ध करून दिला आणि या दुष्काळी भागांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आज तो पाहतो मी, तो सगळा एक मला वाटतं आपल्या सगळ्यांचा उत्साह वाढवणार आहे.
अ, नक्कीच. अ, आता अलीकडच्या दिवसात काही अ, मागच्या वर्षीपेक्षा यावेळेस टँकरचं प्रमाण जे आहे ते या माण खटाव तालुक्यामध्ये कमी झालेलं आहे. याविषयी पण थोडंसं सांगा.
तर मी एकोणीसशे मला दोन हजार दहा पासून मी या भागात येतोय. माझे ज्यावेळी जयकुमारजींचा माझा संपर्क झाला त्यावेळेचा माण खटाव जो होता, दहिवडी परिसर होता आत्ताचा, मला वाटतं हे स्वप्न आहे, हे स्वप्नरंजन असं वाटतं. आणि याच्या पाठीमागे जी प्रचंड कष्ट आहे, तपश्चर्या आहे त्यांची, आज माण खटाव तालुका जवळजवळ टँकर मुक्त होण्याच्याच मार्गावर आहे. आणि ज्यावेळी तो दिवस येईल, मला वाटतं तो आपल्या सगळ्या नागरिकांच्या, या भागातील लोकांच्या दृष्टीने तो सगळ्यात महत्वाचा आणि अतिशय आनंद आनंददायी दिवस आहे असा मला विश्वास आहे.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.